जुन्नर तालुक्यातील सध्या चर्चेत असलेला टोलनाका म्हणजे डुंबरवाडी. याच टोलनाक्यावर सध्या तालुक्यातील वाहनांना तीनशे पन्नास रुपयाचा पास घ्यावा लागेल अशी माहिती समजताच ओतूर गावचे सामाजिक कार्यकर्ते तान्हाजी तांबे हे आपल्या कार्यकर्त्यांसोबत डुंबरवाडी टोलनाक्यावर ठिय्या आंदोलन सुरू केले होते. टोलच्या व्यवस्थापकाला आठ दिवसांचा अल्टिमेट दिला असून आठ दिवसात मार्ग निघाला नाही तर टोलनाका कायमस्वरूपी बंद करू असा इशारा तांबे यांनी दिलाय.
जुन्नर तालुक्याची लूटमार नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
थांबलीच पाहिजे. दादागिरी नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी.
साडेतीनशे रुपयाचा मासिक पास साडेतीनशे रुपयाचा मासिक पास
बंद झाला पाहिजे. बंद झाला पाहिजे.
नाक्याला सर्व शेतकरी बांधवांनी आणि माल वाहतूक ट्रक चालक, टेम्पो चालक, स्थानिक रहिवासी आहेत. वीस किलोमीटरच्या अंतरामधील हे जुन्नर तालुक्याचे रहिवासी आहेत. त्यांच्याकडनं आजपासून महिन्याला साडेतीनशे रुपयाचा पास घेतला जाणार आहे. आम्ही मालकाकडनं तो साडेतीनशे रुपयाचा पास घेतला जाणार आहे. कमर्शियलला सुद्धा त्याचे साडेसहा पट आहे, साडेसहा हजार रुपये आहे कमर्शियल. जर तानाजी तांबेची माल वाहतूक गाडी असेल आणि ता-, तानाजी तांब्याचं उदरनिर्वाहाचं साधन जर ती ट्रक असेल तर तानाजी तांब्याने त्या ट्रकमधनं तो पासाचे साडेसहा हजार रुपये भरायचे कुठून, पैसे आणायचे कुठून? आजची परिस्थिती शेतकऱ्यांची किती वाईट आहे. आमची विनंती आहे, जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की साहेब, मागच्या सहा दिवसापूर्वी आपण मुलाखत दिली, काय म्हणालात? हा केंद्राचा विषय आहे. अरे मग केंद्राचा विषय आहे, जुन्नर तालुक्याने तुम्हाला निवडून दिलाय, लोकप्रतिनिधी तुम्ही आहात, मग तुम्ही सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवणार नाहीत का? का सोडवत नाही तुम्ही प्रश्न? प्राधान्याने तुम्ही जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही मैदानात आलं पाहिजे. या टोलमध्ये आज नगरचे दोन कॉन्ट्रॅक्टर आहेत, मग तिसरा कोण आहे त्याचं नाव जाहीर करा. कुठला लोकप्रतिनिधी आहे, कोण राजकीय पुढारी आहे, त्यांनी येऊन सांगावं का मी नाही आहे का तानाजी तांबे? तानाजी तांबे आहे का तिसरा पार्टनर? ज्याच्यात हिंमत असेल, ज्या लोकप्रतिनिधींमध्ये हिंमत असेल तर त्यांनी नाव सांगावं की मी या तिसरा पार्टनर, या नगरच्या दोन पार्टनर मध्ये जुन्नर तालुक्यातील मी पार्टनर आहे. कशासाठी चाललंय तुमचं हे टोल में झोल? बोल लोकप्रतिनिधी बोल. मागच्याच महिन्यामध्ये तुम्ही काय सांगितलं होतं? जोपर्यंत नगर हायवेचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही टोल चालू करणार नाही. मग महिन्यामध्ये तुम्हाला उपरती कशी आली? तुम्ही टोल नाका चालू कसा केला? मग सर्वसामान्य नागरिकाची आज अवस्था काय आहे? सर्वसामान्य नागरिक जर ह्या रस्त्यातनं टोल मधनं जात असताना त्याचं आधार कार्ड चेक केलं जात आहे, पण त्याला सांगितलं जात आहे की तुझी गाडी आहे साडेतीनशे रुपयाचा मासिक पास काढा.
यांची माल वाहतूक गाडी आहे, त्यांना सांगता साडेसहा हजार रुपयाचा मासिक पास करा. त्यांनी पैसे आणायचे कुठून? पत्रकार बांधवांना माझी तुम्हाला विनंती आहे, तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला विचारा, तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला विचारा, हे कशासाठी चाललंय, हे कोणासाठी चाललंय? सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही प्रश्न सोडवताय का? धनधागड्या या ठेकेदाराच्या लॉबीमध्ये तुम्ही सामील आहात? याचं उत्तर लोकप्रतिनिधींनी द्यावा. माझं लोकप्रतिनिधींना आव्हान आहे, आज मी आव्हान करतोय, जर तुमच्यात हिंमत असेल या टोलवर या आणि सांगा की सर्वसामान्य जनतेला, वीस किलोमीटर मधील अंतरातील जनतेला तुम्हाला साडेतीनशे रुपये, साडेसहा हजार रुपयाचा मासिक पास फाडावा लागेल, तरच तुम्हाला या टोलमधनं जावं लागेल, असं कुणी सांगावं? लोकप्रतिनिधींनी जाहीर करावं. जोपर्यंत मासिक पास बंद केला जात नाही तोपर्यंत आमचं ठिय्या आंदोलन हे चालू राहणार.